कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा देखील व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग शेतीमध्ये कसा केला जाईल आणि त्याचा उपयोग प्रत्येक शेतकऱ्याला कसा होईल या संदर्भातला आजचा व्हिडिओ असेल. मुळात म्हणजे टायटलवरनं तर तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ हा आंब्याबद्दलचा आहे किंवा हापूस आंब्याबद्दलची आपण माहिती देणार आहोत. यामध्ये आणखीन टेक्नॉलॉजी वापरून आपण आंबा कसा पिकवू किंवा त्याचा उपयोग तरुण शेतकऱ्यांना अजून कसा होईल, त्यांच्याकडचा आंबा ते कसा पिकवू शकतील या संदर्भातली माहिती तर आपण देणारच आहोत. आणि व्हिडिओच्या अखेरमध्ये आंबा विक्री देखील केली जाईल. तुम्हाला जर हे आंबे आपल्या घरपोच मागवायचे असतील तर त्याची देखील व्यवस्था आपण या व्हिडिओद्वारे करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
काय तन्वीश, आज पहिल्यांदा दशावतार बघणार ना?
हो.
नारदा, बिंदास प्रवेश करायचो काय?
महादेव.
पिढ्यानपिढ्या देवरूपात दशावतार सादर करणारे कलाकार हे फक्त कोकणातच. आणि अशा या आपल्या कोकणची अस्सल चव म्हणजे मँगो यमचे गोड आणि रसाळ हापूस आंबे. या आंब्यांच्या घरपोच डिलिव्हरीसाठी स्क्रीनवरील बारकोड स्कॅन करा किंवा पुढील नंबरवर व्हॉट्सॲप करा.
नमस्कार, माझं नाव श्रीधर फाटक.
नमस्कार, मी यशराज फाटक.
आम्ही आंबा एक्सपोर्टर्स आहोत, प्लस आमच्या पारंपरिक आंब्याच्या बागा पण आहेत. आपण सर्वांनी यूट्यूब किंवा बरेचशा सोशल मीडिया चॅनलवर आंब्याचे बाग कसे असतात किंवा आंबा कसा असतो याच्यावर खूप व्हिडिओ बघितले आहेत. पण अजूनपर्यंत आंबा नैसर्गिक कसा पिकतो आणि आधुनिक तंत्रज्ञान ह्या दोघांचा मिलाप आपण अजूनपर्यंत बघितला नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये रायपनिंग चेंबर हे काम कसं करतं ते आपण दाखवणार आहोत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे पॅकेजिंग. पॅकेजिंग किती महत्त्वाचं आहे आणि कसं आपल्याला व्हॅल्यू ॲडिशन मिळतं ते पण आज आपण ह्या भागात बघणार आहोत. तर या आमच्याबरोबर. तर ह्या खोलीत आपण सध्या जसं आपण आंबे पिकवतो ती आपण प्रोसेस दाखवतोय ह्याच्यामध्ये.
अच्छा, ओके,
तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल आता जागा लागते, जागेचा एक विषय एक महत्त्वाचा आहे.
बरोबर,
तर आणि याची मांडणी जी करते ती पण एक थोडी स्लो प्रोसेस आहे.
अच्छा
तुम्ही जर का इथे फोकस केलं की आता ह्या फक्त 5 क्रेट लावायला आता आपली 4 माणसं लागलेली आहेत.
अच्छा, बरोबर,
आता तर ह्याच्यामध्ये आपलं काय झालं आहे की वेळ पण जातोय, कारण इथे लावताना यांना बघायचं की मोठा आंबा कुठे आहे, तसा तरी त्या आडी ती टेपर करत जायची, वरती कमी कमी करत जायची.
बरोबर
तर त्यामध्ये त्यांचा एक वेळ बघण्यात आंबा बघायला चालला आहे, आंबा कसा ठेवला त्याच्यावर एक वेळ आपला चालला आहे, माणसं आपली चालली आहेत आणि काम एवढं जास्त फास्ट होत नाही आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आता प्रॉब्लेम काय होणार आहे की आता ही आडी एकदा भरल्यानंतर आता शेतकऱ्याचा आंबा जरी आला झाडावर तोडून करून, तर ही आडी भरलेली आहे, त्याला परत आता आडी लावता येणार नाही.
अच्छा. ओके. बरोबर.
त्या जागा हा विषय आहे असं आहे.
मुळात जागा हा विषय आहे, कारण जर बघितलं तर हा आंबा तसा बघायला गेला तर पसरून लावला जातो आणि त्याच्यामुळे जागा खूप व्यापतो.
हां, खूप लागतं आणि मेन वेळ आहे.
बरोबर.
आता आपण जर का जेव्हा माल घेऊन समजा आपण कुठल्या मार्केटला जातो तेव्हा रेट जो प्राईस जो असतो तो आहे.
हम्म. हम्म.
सोमवारी एक मला चांगला रेट मिळेल, मंगळवारी चांगला रेट मिळेल, असं बरोबर दिवसाला चेंज होतंय.
अगदी दिवसाला चेंज होत असतो.
आता इथेच जर का माझा एवढा वेळ जाणार असेल, आता फक्त लावायचं आहे, नंतर पिकणार आणि नंतर कधी मार्केटला जाणार,
बरोबर. मग हीच टोटल किती दिवसाची प्रोसेस आहे?
ही 4 ते 5 दिवस जाते.
ओके.
आणि आपण जे चेंबरमध्ये करतोय ना तीच प्रोसेस आपण एक दिवस कमी पण करू शकतो त्याला, असं
ओके. मग आता ही जी प्रोसेस आहे 4 दिवस ह्याच्यातच गेले तर पुढचा आंबा लेट होणार 4 दिवस आणखीन, आणि त्याच्यामुळे रेटमध्ये देखील तफावत होत राहणार.
बरोबर तसं आहे. करेक्ट. कारण शेतकरी झाड किंवा बागा जास्त करारावर घेऊ शकतो, पण शेवटी ही जी जागा जी आहे हे एक लिमिटेशन आहे, कन्स्टंट आहे, ह्याच्या पुढे तो शेतकरी जाऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी आपल्याला जे आपलं चेंबर आहे त्याच्यामध्ये ती जागा त्यांची जी आहे ना ती अडून न राहता ते आपल्या चेंबरला येऊन आंबा पिकू शकतात आणि त्यात कसं एकदम चांगल्या प्रकारे आंबा क्वालिटीचा पिकतो.
बरोबर. ओके.
आता आपण आलो आपल्या चेंबरकडे आणि जसं आपण मगाशी आडी बघितली ती एका छोट्या रूममध्ये आडी होती, तशी आमच्याकडे इथे एक मोठी जागा पण आहे.
अच्छा. ओके. अच्छा.
तुम्हाला ही जागा पण तुम्ही बघून घ्या की किती मोठी जागा आहे.
ओके.
ही कमीत कमी 600 स्क्वेअर फीटची जागा असेल आणि त्या ऑलरेडी अशा 2 आड्या लागलेल्या आहेत.
अच्छा.
हां, पण कमाल बघा ह्याच्यामध्ये फक्त 25 क्रेट बसलेले आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे साधारण 600 स्क्वेअर फीटमध्ये 25 क्रेट तुमचा आंबा राहतो.
25, हां 25 घ्या. आता ही अजून जागा पकडली तर अजून 10 जोडा याच्यावर, 40 क्रेट फक्त 600 याच्यामध्ये पडले आहेत.
बरोबर. ओके.
ओके, आणि आता हा तिथं आता आपण आपला चेंबर बघायचा आहे.
ओके.
आता हा चेंबर 19 बाय 11चा हा चेंबर आहे.
अच्छा.
आता पण याची 11 फूट 200 स्क्वेअर फूटच्या आसपास आलं आहे.
19 फूट बाय 11 फूट म्हणजे साधारण 200 स्क्वेअर फीट. बरं.
पण ह्याच्यामध्ये तुम्ही गेस करा किती बसतात असेल ह्याच्यामध्ये तुमच्या हिशोबाने.
बरं.
ह्याच्यामध्ये कमीत कमी आता 400 क्रेट आपले बसतात आहेत.
400 क्रेट म्हणजे जर तुम्ही आडी लावली तर 600 स्क्वेअर फीटला 25च क्रेट बसतात.
400 क्रेट, हां 25 ते 30 पकडा, जास्त उंच केले तर 40 पकडा, पण तीच जागा आहे 200 स्क्वेअर फीटमध्ये आता आपण 400 क्रेट बसवले.
बरं. बरोबर. म्हणजे 10 पटीने तुमचा आंबा राहतो त्याच्यामध्ये.
येस येस, हां, आणि तो पण क्वालिटीचा आंबा तुमचा पिकून येतो याच्यात.
ओके. तर आता हा जो चेंबर आहे या चेंबरमधली माहिती आपण जाणून घेऊया.
नक्की नक्की नक्की. आंबा जो इथे येतो हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की आंबाची जी तोडणी जी आहे ती आपल्याला एक अशी जून लागेल तोडणी आपल्याला.
अच्छा. हां. हां.
आणि आंबा इथे कसा यावा हे आपण आता इथे दाखवणार आहोत कसं इथे.
ओके. अच्छा.
तर सर्वात पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा जेव्हा येईल तर शेतकऱ्यांचे एक हे की आंबा थोडा स्वच्छ असायला पाहिजे.
ओके.
खार बीर असेल ती काढलेली बरी आहे, कारण तोच रेट तो पडेल म्हणून.
बरोबर.
आणि डेट चांगली असावी, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे.
अच्छा. ओके.
तोडणी जो हा विषय आहे, तोडणी आंबा थोडा जून असलेला चांगला आहे, कारण का काय होतं की आपण आंबा जेव्हा वेचतो कच्चे पण येतात, मग तुमच्या क्रेटमध्ये काही पिकतात काही कच्चे राहणार आहेत.
बरोबर. बरोबर.
ही मशीन काय जादू करत नाही, नॅचरल याच्यामध्ये पिकवल्यामुळे तसाच तो राहील तो एक. आणि जेव्हा आंबा तुम्ही जेव्हा क्रेटमध्ये आणाल तेव्हा फक्त काय करायचं आहे, तुम्ही जर का कराड वापरणार असाल तर हा आपण खाली गवत लावले, वरती पेपर ठेवले आणि त्याच्यावर हे आंबे आपण हलके सेट केलेत, एकदम गच्च लावून देऊ नका, कारण तो आंबा पिकल्यानंतर नंतर त्याला असा बाजूला चेपला जाईल तो असं.
ओके. ओके. बरं.
ओके. आणि परत इथे भरताना तुम्ही बघाल की ते आंबे थोडे मिक्स आलेले आहेत.
अच्छा.
तर आम्ही आमचे जे श्रीवाली ॲग्रोमध्ये आम्ही काय करतो, आमच्याकडे ही ग्रेडिंग मशीन आहे.
अच्छा.
तर या ग्रेडिंग मशीनमध्ये आम्ही कसं करतो की आंबा भरायच्या आधीच आम्ही त्याला ग्रेड करून ठेवतो.
ओके.
तर आता हा जो आंबा हा मोठा हा 10चा आंबा आहे, म्हणजे एका ह्याच्यामध्ये 10 वाले जातील.
ओके. ग्रेड 10.
हां, ग्रेड 10, ग्रेड 10 म्हणजे एका बॉक्समध्ये 10 आंबे बसतील.
10 आंबे, म्हणजे एक डझनाच्या बॉक्समध्ये 10 आंबे.
तर आता हा 10 आंबे बसतील. आता हा बघा, हा 12वाला आहे,
ग्रेड 12 आला ना त्याला?
12 आला आहे, तसं आहे.
ओके.
मग त्या हिशोबाने ही आमची ग्रेडिंग मशीन आहे.
अच्छा.
मग त्यामुळे जे क्वालिटी प्रोसेस जी आहे ती चांगली राहते त्यामुळे.
ओके.
तर
आता हा जो शेतकऱ्याकडनं जो आंबा तुमच्याकडे येतो पिकवण्यासाठी, तर तो साधारण काय रेट तुम्ही घेता आजचा रेट?
हां, तर सध्या ह्या वर्षात आम्ही 2.5 रुपये वर आंबा आम्ही घेतो आहे
ओके. त्या शेतकऱ्याने आंबा तुमच्याकडे क्रेटमध्ये भरून आणून द्यायचा.
आणि त्यांची निशाणी लावून द्यायची आम्हाला आणि क्रेट घेऊन जायचे.
अच्छा. आणि पुन्हा 4 दिवसांनी ते क्रेट घेऊन जायचे. एका आंब्याचे तुम्ही 2.5 रुपये घेता.
2.5 रुपये, 2.5 रुपये, फक्त 2.5 रुपये आम्ही घेतो.
अच्छा. पण आता आपल्याकडे एक साधारण कितीशे शेतकरी आहेत जे आपल्याकडे आता आंबा पाठवत आहेत?
आता आमच्याकडे जे म्हटलं मागचे मामांचं जे संघटना आहे त्यांचे 200 शेतकरी आमचे जोडलेले आहेत.
अच्छा.
सध्या आमच्याकडे आता 20 शेतकरी त्यांचा माल आता रोजच येतो आहे, माल रोज रोज येतो आहे,
20 शेतकऱ्यांचा माल यायला सुरुवात झालेली आहे. त्यांचा आंबा व्यवस्थित पिकून ते व्यवस्थित घेऊन जात आहेत.
चांगला पिकून मस्त एकदम चांगला येतो आणि ते पण खुश आहेत.
ओके.
आंबा पिकवून ते
साधारण ते लोक 2.5 रुपये आपल्याला आपण त्यांना चार्ज करतोय.
चार्ज करतोय,
क्रेट त्यांनी आणायचा, आपल्याकडे द्यायचा आणि 4 दिवसानंतर त्यांचा आंबा त्यांनी घेऊन जायचा.
राईट, घेऊन जायचं. आणि जसं मी म्हटलं, जर का आंबा तोडणी बरोबर असेल, तोडणी जर का जून असेल तर आंबा मस्त त्यांना एकसारखा रंग येईल.
हां. ओके.
काय काय शेतकरी काय करतात, आंबा वेचून आणतात, म्हणून त्यामुळे काय त्यांचं काही आंबे कच्चे पिकायचे राहतात.
बरं.
म्हणून त्यांना एक विनंती आहे आणि त्यांचा रेट पण त्यांना नंतर कमीच मिळतो.
ओके. ओके.
चांगली तोडणी जर का चांगली असेल, सोन्यासारखी असेल तर आंबा पण तुम्हाला 24 कॅरेट सोन्यासारखाच परत बाहेर येईल.
ओके.
आणि सक्सेस हे बघा की आता आपण जेव्हा पुढे आत जाऊ, सगळा चेंबर गच्च भरलेला आहे, पण इथे ऑलरेडी लाईन लागलेली आहे.
बरोबर.
म्हणजे शो आतमध्ये हाऊसफुल चालू आहे तरी बाहेर थांबलेले आहेत लोक, बाहेर येईल आणि हात आत जाईल.
लाईन लागलेली. बरोबर. आणि आतला पण आता माल बाहेर येईल आणि हा आतमध्ये जाईल.
तसं आता आपण बघितलं की आंबा चेंबरमध्ये टाकायच्या आधी कसा क्रेटमध्ये भरला जातो ते आपण माहिती दाखवली आपण हे.
बरं.
पण आता बघूया की चेंबर हा जेव्हा आपण बोलतोय चेंबरचं वर्किंग कसं आहे, चेंबरमध्ये आम्ही काय काय गोष्टीचा विचार केला आहे ना, ते तुम्ही आपण आधुनिक पद्धतीने कसं केलं ते आम्ही तुम्हाला आता दाखवतो इथे.
ओके. अच्छा. बरं. बरं.
आता हा सगळा चेंबरचा मेंदू आहे.
ओके.
सर्वात जे दुसरे इतर चेंबर किंवा कुठे नसतील त्याच्यात जे आम्ही केलं खर्च जो केला आहे तो ह्याच्यामध्ये केला आहे, जेणेकरून इथे मॅनपॉवर लागणारी कमी आणि इकडच्या माणसाला सहज हा चेंबर कसा चालवता येईल त्याचं सगळी काळजी ह्या मेंदूने केलेली आहे.
बरं. बरं. बरं.
तर सर्वात जर का तुम्ही जरा जवळ याल तर हे जे युनिट आहे हे कंट्रोल युनिट आहे.
ओके.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की आपलं इथे कंडेन्सर आहेत जे आंब्याला थंड ठेवतं, त्याचा कंट्रोल बंद चालू सगळं ह्याच्यातून होतं आहे.
ओके.
आंबा पिकवण्यासाठी जे आपल्याला लागतं तो गॅसिंगचा सगळा कंट्रोलर ह्याच्यामध्ये इथं आहे.
ओके.
आता तुम्ही जर का बघाल, एक मालवणात किंवा कोकणात इन जनरल लाईट येते जाते, हा एक मोठा प्रश्न आहे.
बरं.
तर लाईट गेली तर कधी माणूस आपण झोपल्यावर येईल. तर हा पण एक आधुनिक एक आम्ही युनिट बसवला आहे.
अच्छा.
जर का लाईट गेली तर ऑटोमॅटिक आम्हाला SMS आणि फोन कॉल येतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि इथे अलार्म पण आहे की तो अलार्म पण वाजेल.
ओके.
जर का एक फेज जरी गेली असेल तरी तो लगेच आम्हाला कळवण्यात येतील.
ओके. बरोबर.
आता हे झालं ओव्हरऑल याच्यात. आता थोडं आपण आत जाऊया खोलातमध्ये की कसं आम्ही ते कंट्रोल केलेलं आहे.
ओके. ओके.
तर हा इथे सगळा सेटअप आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं की आंबा जसा पिकतो, आम्ही 28 ते 30 डिग्री या रेंजमध्येच इथे आतमध्ये टेम्परेचर राहील.
ओके. अच्छा.
म्हणजे बाहेर बर्फ पडून दे की बाहेर कितीही ऊन असून दे, आंबा आपला 28 ते 30 डिग्रीवरती जाणार नाही.
बरोबर. म्हणजे नॅचरल जर आंबा पिकायचा आहे तर याच टेम्परेचरला आंबा पिकतो.
याच टेम्परेचरला. हां, तसं तुम्ही झाडावर बघाल ना, झाडावर आपला पानांखाली कसा आंबा पिकतो तोच टेम्परेचर आपण इथे मेंटेन केलेला आहे ह्याच्यामध्ये.
ओके. ओके.
दुसरा पॉईंट CO2 emission.
अच्छा.
CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचं पण नियोजन जे आहे सगळं ऑटोमॅटिकली सेन्सर मगाशी आपण आज दाखवलं आहे, तिथून सगळं इन्फॉर्मेशन इथे येते आणि तो CO2 नियोजन सगळं ह्याच्यातून केलं जातं.
ओके. अच्छा. ओके.
ह्याच्यामध्ये CO2चा काढणं म्हणजे जसं आपण श्वास घेतो, आपण ऑक्सिजन घेतो आणि CO2 बाहेर काढतो, तसं आंबा कोणताही फळ पिकताना CO2 सोडतो, तो बाहेर जाण्याचं पण गरजेचं आहे.
ओके. अच्छा. अच्छा.
तो जर का नाही झाला तर परत तुमचा आंबा अजून थोडा ठसळ होईल.
ओके. म्हणजे CO2 गरजेचा नाहीये तर तो काढणं महत्वाचं आहे.
त्यासाठी तो काढणं महत्त्वाचं आहे, टाईम टू टाईम काढणं महत्त्वाचं आहे.
ओके.
तसंच आहे. आणि शेवटी म्हणजे ते पिकवण्यासाठी जो आपला नॅचरली इथिलीन गॅस, म्हणजे कोणताही फळ जेव्हा पिकतं, नॉन सिट्रस फळ पिकतं, तो इथिलीन गॅस हे नैसर्गिकपणे झाड रिलीज करतं.
ओके. अच्छा.
तीच प्रोसेस आपण ह्या इथिलीन चेंबरनी केलेली आहे.
अच्छा.
याच्यामध्ये हा रायफलिंग कंट्रोलर आहे.
ओके.
ह्याला कळतं की कसे आपण आंबे भरले आहेत, तो सेन्स करेल की आता किती याला इथिलीन लागतंय आणि त्यावरच प्रमाणाचा इथिलीन देईल ह्याच्यामध्ये.
अच्छा. ओके.
तसं आहे. हा अख्खा आपला कंट्रोल ह्याच्यामध्ये झाला.
बरोबर.
आणि हे आहे आपले gate keeping solutions. Gate keeping solution म्हणजे सर्वात इथे आधुनिक आपण स्विच लावलेला आहेत.
okay.
जर का लोड वाढला कमी झाला इथे ट्रिप होऊन जाईल, जेणेकरून ही मशीन जी आपली आहे ना हिला काही हानी होणार नाही.
अच्छा. ओके. हां.
तसं आहे.
ओके.
आणि हे आमचे काही प्रकल्प आम्ही जे करतो, म्हणजे शेतकऱ्यांना जे आम्ही मार्गदर्शन देतो, हे म्हणजे मागच्या वर्षी आम्ही थोडे काम केलेले आहेत, हे त्याच्यावर आहे.
अच्छा. ओके.
आणि पुढच्या वर्षी आपला एक चांगला अजून एक व्हिडिओ होईल जे हॉट वॉटर ट्रीटमेंट, म्हणजे आंब्यावर जर कुठला कीटक आहे किंवा फळमाशीने दिलेले अंडी आहेत त्यांना आपण कसं नाहीसं करायचं आहे ना, त्यासाठी ही मशीन आहे.
ओके. हां. अच्छा. तर ती पण टेक्नॉलॉजी आपण पुढच्या वर्षी आणतोय.
ती पण पुढच्या वर्षी आपण नक्की आणतो याच्यात.
अच्छा.
तसं आहे. आता चेंबर आपण जो आहे बाहेरून बघितला तर चेंबर आतून कसा दिसतो ना तो आपण प्रत्यक्षात पाहूया.
अच्छा. ओके.
आता आम्ही सिक्युरिटीसाठी हा चेंबर लॉक करून ठेवतो, म्हणजे आमच्या नसल्यास काही इथे गडबड होणार नाही, कारण शेतकऱ्याचा एका वर्षाचा मेहनतीचा माल आहे, तर त्याची आम्ही अख्खी खबरदारी घेतो त्याची.
ओके. बरोबर. नक्कीच.
आता फक्त आता आपण इथे 5 सेकंड बाहेर थांबूया, म्हणजे जो जमलेला जो गॅस जो आहे ना तो सगळा तो बाहेर जाईल याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा. बरोबर.
तर एक सेक्युरिटी आपण म्हटलं चाव्याची आहे, दुसरी एक आम्ही ताला लावलेला आहे, आणि दुसरी सेक्युरिटी आम्ही हा चेंबर जो आहे हा 24 तास कॅमेरा सर्वेलन्समध्ये असतो, म्हणजे आतमध्ये पण कोणाचा आंबा इथे मिक्स होणार नाही याची पण आम्ही खात्री घेतो असं.
अच्छा. ओके. हां. आता ह्याच्यामध्ये जे क्रेट दिसत आहेत हे आपल्या सिंधुदुर्गातल्या इतर शेतकऱ्यांचे क्रेट आहेत.
हां, क्रिएट आहेत, येस.
ओके.
हां,
आणि ते आपण पिकवण्याचं काम करतोय.
हे आपण पिकवण्याचं काम करतोय.
ओके.
या
चल.
तर यात आता तुम्ही बघाल तर हे सगळे एवढ्या कमी जागेत 400 क्रेट बसलेले आहेत.
अच्छा, हे टोटल 400 क्रेट बसलेले आहेत.
400 क्रेट बसले, आरामात बसले एकदम.
ओके.
आणि जर का तुम्ही आत आला तुम्हाला ते थंडपणा पण जाणवेल.
अच्छा,
त्याची आपण नंतर अजून माहिती देऊया तुम्हाला.
नक्कीच. ओके.
आता ह्याच्यात लावण्याची पद्धत अशी केली आम्ही, म्हणजे आम्ही सिक्वेन्स बाय सिक्वेन्स जातो.
हां
म्हणजे जो कच्चा माल येतो तो आधी तिथे जातो, नंतर दुसऱ्या दिवशीचा माल, आणि असं करत करत हे क्रेट आम्ही असे लाईनीत सिक्वेन्समध्ये लावलेले आहेत.
हां. ओके. अच्छा, म्हणजे आता जर शेवटचा क्रेट बघाल तर हा चौथ्या दिवशीचा आहे, म्हणजे आज त्याला 4 दिवस झाले.
बरोबर, 4 दिवस झालेले आहेत.
हे 3 दिवसाचे आहेत, हे 2 दिवसाचे आहेत आणि हा नवीन काल आलेला माल.
बरोबर आहे. नवीन हा काल आलेला माल आहे.
ओके.
आता ह्याच्यामध्ये कसं आहे, आडीमध्ये एकदा आडी लावल्यानंतर शेतकऱ्याला ते बघतात आंबा किती पिकलाय.
बरं.
तो 4 दिवसानंतर जेव्हा शो होतो तेव्हाच त्यांना कळतं की आता आंबा पिकलाय. ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला लगेच कळू शकतं की आंबा कसा आहे. लगेच हात घातला, काढला बाहेर, त्याला कलर कसा आहे, किती कडक आहे असं.
ओके. अच्छा, हा आता कलर यायला किती दिवसापासून सुरुवात झाली आहे?
आता हा चौथ्या दिवसाचा कलर, तिसऱ्या दिवसाचा कलर फूट होते आणि आज चौथा दिवस आहे, तर आज हा आंबा घेऊन जातील ते.
अच्छा, घेऊन जातील.
हां,
पहिल्या दिवशीचा आंबा दाखवू शकता मला?
पहिल्या दिवशीचा हा आपण काल बसवलेला आहे,
ही काल ठेवलेली आहे.
हे काल ठेवलेले आहेत हे आंबे, ग्रीन आंबे.
अगदी हा ग्रीन आंबा आहे.
हो, हे सगळे ग्रीन आंबे आहेत सगळे.
ओके.
आणि जसं तुम्ही त्या साईडला जाल तिथे पिकलेले असतील ते.
ओके. अच्छा, जरा मला पिकलेला दाखवाल?
हां, आता हा बघा,
ओके.
आता हा पिकलेला आलेला आहे.
अच्छा.
अजून आम्ही काल काढले पिकलेले ते पण तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये दुसरं ॲडव्हान्टेज काय आहे, जर का शेतकरीला कुठे माल लांब टप्प्याला पाठवायचा असेल तर त्याला लगेच 3 दिवसात काढला आडी तरी तो पाठवू शकतो.
हां. अच्छा.
आधी आडीमध्ये काय होतं, त्यांना दिसत नाही की आंबा किती पिकला आहे, तो एक सस्पेन्स असतो.
बरोबर.
इथे तो सस्पेन्स नाही आहे त्यांच्याकडे. आणि दुसरं स्वतः चेक करू शकतात.
बरोबर, ते स्वतः चेक करू शकता.
म्हणजे आम्ही आता दिवसातून दोनदा हे करतो आणि दोनदा त्यांना दाखवू शकतो की किती आंबा तुमचा पिकलेला आहे.
ओके.
आता चेंबरची खासियत जी आम्ही म्हटली आहे ना, इथे तुम्ही बघाल इथे एक माणूस आम्ही फुल टाईम ठेवलेला नाही आहे, कारण का हे सगळं लेटेस्ट टेक्नॉलॉजी आम्ही ऑटोमेट केलेलं आहे.
बरोबर. बरं.
तर तिथे तुम्ही बघाल ते निळं जे दिसते ना, तो एक आमचा एक सेन्सर आहे.
हां. ओके.
तो तुमचा इथलिन गॅसचा आणि मॉइश्चरचा आपला सेन्सर इथे एक आहे.
हां.
आणि तिथे तुम्ही बघाल त्या दोन्ही फॅन्सच्या मध्ये एक पेनसारखं जे लटकतं आहे बघा, हा तो CO2चा सेन्सर आहे.
ओके. अच्छा.
तर जे 4 जे मेन घटक एक आंबा पिकवायला लागतो, मॉइश्चर झाला, CO2 झाला, एक इथिलीन झाला आणि एअरफ्लो जो लागतो तो सगळा इथे आपला ऑटोमेट आपण हे केलं त्यांना.
हां. अच्छा. अच्छा.
मग इथे आपल्या नेहमी माणूस येऊन बघायची गरज नाही काय चालू आहे, एक ऑटोमॅटिक सगळं चालत असेल.
ओके.
आणि शेतकऱ्याचा जो वेळ जो आहे, शेतकरीचा वेळ तो शेतीवर टाकू शकतो, त्याला आंबा पिकवण्यामध्ये आणि ह्या ज्या दुसऱ्या भानगडीत त्याला पडायची काही गरज नाही.
अच्छा. बरं. बरोबर.
मगाशी आपण मेन सेन्सर्स बघितले, बाहेर तुम्हाला मी ते इथिलीन आणि CO2चं नियोजनचं आपण सेन्सर सगळे दाखवले.
ओके. बरं.
तर हा तो आतमध्ये चेंबर आहे. तर तुम्ही आता बघाल की आता ह्याला सेन्स झालेला आहे की आता इथिलीन ह्या चेंबरमध्ये कमी आहे, तर ऑटोमॅटिक त्यांनी इथिलीन कन्झम्पशन चालू केलेलं आहे याच्यामध्ये.
चालू केलेलं आहे.
मग आपल्याला इथे काही गरज नाही आहे की इथलीन गॅस सोडा किंवा हे करा.
ओके.
आणि दुसरं सर्वात मोठाच आहे CO2 वाला.
ओके.
तर CO2चा सेन्सर इथे आहे. हा स्क्रबर फॅन आहे. हा काय करतो की CO2 थोडा जड गॅस आहे, तो असा खाली राहतो तो, त्यासाठी हा फॅन आपण खाली ठेवलेला आहे याच्यामुळे.
अच्छा. ओके. अच्छा. अच्छा.
आणि जेणेकरून जेवढा पण जो CO2 हा इथे आलेला आहे तो सगळा त्याचे सक्शन करून
तयार झालेला CO2 तो बाहेर काढतोय.
सगळा बाहेर काढतो. म्हणजे काय, आंब्याला चांगला फ्रेश ऑक्सिजन येतं.
अच्छा.
आणि वरती तुम्ही जर का बघाल त्या कोपऱ्यामध्ये, जसा खाली आपण म्हणलं CO2 intake केलं आहे, तसं आम्ही वरतून इथे फ्रेश ऑक्सिजन आपण फ्रेश हवा आपण इथे सोडत राहतो.
ओके.
जे आता आडीला पॉसिबल नाही. आडीला आपण एकदम झाकून ठेवतो, त्याला वारा एकदम कमी किंचितच असतो. त्याच्यामध्ये चांगला फ्रेश हवा इथे येते, आतमध्ये येते, तिथून गरम हवा किंवा CO2 म्हणजे बाहेर जाते. आणि हे जे आपले ACचे कंडेन्सर आहेत त्यांनी हे केलं की जे सगळं जो वातावरण आहे ते 28 ते 30 डिग्रीमध्ये ठेवलं आहे. आणि जर का तुम्ही नोटीस करा, इथे थोडं हवेमध्ये थोडं ओलसरपणा आहे.
बरोबर.
जो सकाळी पहाटे जो ओलसरपणा असतो ना, तसा इथं ओलसरपणा इथे मेंटेन केला. तर मॉइश्चर आपण तो ह्युमिडिटी मेन्शन केलेली आहे.
ओके.
त्याचमुळे ही जी शाईन जी येते ना आंब्यावर, ह्या शाईनचा आणि जे आंबा तो कडक राहण्याचा ना, हा सगळा तो प्रश्न त्याच्यावरच आहे.
ओके.
आता हा जो शेतकरी आला आहे त्यांनी आपली गाडी पाठवली आहे.
ओके.
हां,
पण आता ह्याच शेतकऱ्याचा माल हा तो आहे, हे कशावरनं तो ओळखतो?
तर ह्याच्यावर आम्ही काय करतो, आमच्याकडे दोन गोष्टी आहेत. एकतर शेतकरी आपल्या क्रेटवर मार्किंग करतात आणि आमचं एक सॉफ्टवेअर पण बनवलं आहे ज्याकरून आम्ही कुठल्या शेतकऱ्यांनी माल ठेवला आहे आणि इथे आम्ही ग्रीड सिस्टम बनवली आहे, तर कोणत्या ग्रीडमध्ये त्यांचा क्रेट कुठे बसलेला आहे ते आम्ही ट्रॅकिंग सगळं करून ठेवतो.
अच्छा. ओके. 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 अच्छा.
ते चालेल,
अच्छा. तिथे कुठेही शेतकऱ्याची फसवणूक किंवा फसवणूक म्हणण्यापेक्षा गफलत कधी होत नाही, म्हणजे चुकून होत नाही.
कुठेही फसवणूक होणार नाही, काही होऊ शकत नाही. हो हो हो. आणि शेतकरी पण आपले प्रामाणिक आहेत, ते पण अजूनपर्यंत एकदा पण असं झालं नाही की कोणी दुसऱ्याचा माल घेऊन गेलेत.
बरोबर.
तर एवढं आपलं मालवणातलं जो आपलं कल्चर आहे ते साधून ते आपलं काम चालू आहे त्याच्यावर.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही आता बघाल की आता हा शेतकऱ्याचा माल आता आलेला आहे एकदम फ्रेश.
ओके. अच्छा.
हा बघा,
आता नेण्यासाठी तयार झालेला आहे.
आणि नेण्यासाठी तयार झालेला आहे असं.
ओके. आणि याच्यावर जे SL लिहिलेलं आहे तो त्या शेतकऱ्याचा माल आहे.
हां, हा त्या शेतकऱ्याचा माल आहे.
ओके.
आणि हे आपलं एक फिनिश प्रोडक्ट आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर हा आंबा आम्ही काल रात्री काढलेला आहे.
ओके.
ओके, ह्याची क्वालिटी, ह्याचा जो फर्मनेस आणि याचं मॉइश्चर, म्हणजे जी चामडी तुम्ही बघाल ना, मॉइस्ट आहे एकदम अशी कडक.
ओके. हां. आणि दिसायला देखील तो खूप पूर्णपणे पिवळा दिसतो.
बरोबर आहे.
नक्कीच.
ओके. आणि ह्याचा एक फायदा काय आहे की आडी जेव्हा आपण काढतो तेव्हा तो शेतकऱ्याला ती आडी त्याच वेळी भरायला लागते.
हां. बरोबर.
ते घाई असते की आडी काढल्या काढल्या त्यांना ते पॅकिंग करायला, बॉक्स पॅकिंग करायला लागते ते, आणि नंतर आंबा थोडा तो नरम पडतो याच्यासाठी.
बॉक्स पॅकिंग करावं लागतं. बरोबर. अच्छा.
आता हा काढून याला आता 12 तास झालेला आहे.
अच्छा.
शेतकऱ्याला काही कारणाने त्याला इथं आलं नाही पिकअप करता, तर त्याला काही टेन्शन नाही आहे.
बरं.
तो आता आरामात येईल, घेऊन जाईल आणि त्याच्या हिशोबाने तो पॅक करेल तसं.
ओके. अच्छा.
तर हा एक मोठा ॲडव्हान्टेज आहे.
मग साधारण जास्तीत जास्त किती वेळ आपण बाहेर ठेवू शकतो हा आंबा?
ह्याची आता शेल्फ लाईफ जी टोटल रॅपनिंग चेंबर आल्यानंतर 8 दिवस आहेत.
8 दिवस.
8 दिवस विदाऊट प्रॉब्लेम तरी त्या प्रॉब्लेम नाही आहे.
8 दिवस असंच क्रेटमध्ये राहिला तरी त्याला काही प्रॉब्लेम?
पण ते जेवढ्या लवकर मार्केटचाच लिंकेजचा प्रॉब्लेम आहे.
ओके.
मार्केट जेवढ्या लवकर येईल रेट चांगला तसा मिळेल, म्हणून ती घाई शेतकऱ्याची असते त्याच्यामध्ये.
बरोबर. बरोबर. ओके.
तर आंबा पिकवणं एक भाग झाला, पण आंबा जेव्हा पोचतो मार्केटमध्ये तेव्हा एक सर्वात मोठाचा पार्ट असतो की तो आंबा सुरक्षित पोचला की नाही.
बरोबर. ओके. बरोबर.
आणि त्या सुरक्षिततेसाठी जे लागणारं मेन साधन आहे ते आहे पॅकेजिंग.
बरोबर.
आपला शेतकरी 1-2 रुपये वाचवण्यासाठी खालच्या दर्जाचे पॅकेजिंग घेतात, त्यामुळे काय तो आंबा जोपर्यंत पोचतो तो दाबला जातो, चेपला जातो आणि तिथे समजा परत तो एवढी एका वर्षाची मेहनत असते ती त्या 1-2 रुपयाच्या वाचवण्यामुळे ती सगळी वाया जाते.
बरोबर. बरोबर. ओके. मेहनत वाया जाते.
तर आता ही जे तुम्ही सगळं सेटअप बघता ते आमच्या मामांचं फॅक्टरी आहे.
बरोबर.
याच्यामध्ये आपण आंब्यासाठीच फक्त इथे बॉक्सेस बनवतो सगळे, एकदम दर्जे फक्त इथे आंब्यासाठीच बॉक्स बनतात, बाकी
अच्छा, प्युअरली फक्त आंब्यासाठीच बॉक्सेस तयार करतो. म्हणजे मगाशी तुम्ही जसं सांगितलं की आपल्याला मार्केट जवळ नाही आहे, आपल्याला मार्केट आहे बेळगाव असेल, कोल्हापूर असेल, मुंबई आहे, पुणे आहे, तर तिथपर्यंत आंबा व्यवस्थित पोचणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हां कोल्हापूर पोचलं थोडं याचंच महत्त्वाचं आहे.
बरं.
त्यासाठी जो पेपर क्वालिटी झाला किंवा काय झालं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ह्या खूप महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
आणि त्यासाठीच आता मामा जे आहेत त्यांचे स्वतः बागायतदार आहेत, त्यांना शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय ते कळतात आणि ते Sindhudurga आंबा व्यावसायिक संघ यांचे सेक्रेटरी पण असल्यामुळे, अध्यक्ष असल्यामुळे त्यांना हे पण कळतं की शेतकऱ्यांचे पेन एरियाज काय आहेत आणि तशा ती प्रोसेस ते आंबा याच्यामध्ये घालतात ते.
ओके. अच्छा. ओके. ओके. अच्छा. बरोबर. नमस्कार मामा, स्वागत आहे तुमचं Malvani Life यूट्यूब चॅनलवर. मी बऱ्याच वेळा कुंभारमाठवरनं ये जा करत असताना फॅक्टरीबद्दलची थोडक्यात माहिती होती मला, आणि इथे आपण फक्त आणि फक्त आंब्याचे बॉक्स तयार करतो, बरोबर ना?
नमस्कार. हो, फक्त आंब्याचे.
आणि काय सायझेसमध्ये बॉक्स मिळतात आपल्याला?
अर्ध्या डझनपासून 5 डझनपर्यंत.
अर्ध्या डझनपासून 5 डझनपर्यंत. आणि आपला बॉक्ससाठी जो आपण पेपर वापरतो तो किती GSMचा किंवा काय पद्धतीचा असतो?
तो आमचा 120 16, 120 16 BF असतो क्राफ्ट.
ओके. त्यामुळे तो कडक चांगला व्यवस्थित आहे.
क्राफ्ट. आणि ह्या पण आमचा डुप्लेक्स पण चांगला असतो, 230 GSMचा असतो.
अच्छा. ओके. जे काय मटेरियल आपण चांगल्या क्वालिटीचं वापरतो, बरोबर ना?
चांगलं चांगलं.
तर साधारण काय रेट आहे आजचा?
20 आजचा एक अर्धा डझन 10 रुपये, एक डझन 13 रुपये.
ओके. ओके.
2 डझन तो 5 प्लायमध्ये असतो, तो 25 रुपये आणि 5 डझनचा 5 प्लायवाला 40 रुपये.
ओके. अच्छा. ओके. तर खाली आलेल्या नंबरवर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून इथे येऊन लोक हा बॉक्स खरेदी करू शकतात.
हो, करू शकता.
बरोबर. तर दादा, आता आपण पॅकेजिंगबद्दलची माहिती जाणून घेतली की आपला का बॉक्स कडक असायला किंवा चांगल्या क्वालिटीचा असावा लागतो.
बरं, महत्त्वाचं आहे, बरोबर आहे.
आता आपण पॅकेजिंग कसं केलं जातं त्याबद्दलची माहिती जाणून घ्या.
त्याबद्दल thank you. तर हा आपला फायनल प्रोडक्ट आहे.
अच्छा.
आपण जेवढी काळजी घेतली आहे रॅपिंगमध्ये, जेवढी काळजी घेतली आहे पॅकेजिंगमध्ये, तर हा जो फायनल प्रोडक्ट आपला आहे, जे तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊन srivalliagro.com त्याच्यावर जाऊन तुम्ही घेऊ शकाल.
बरं. अच्छा. okay. ओके.
आणि ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
अच्छा.
एक डझनाचाही ऑप्शन आहे आणि हाफ डझनाचाही ऑप्शन आहे.
ओके.
हे आमचे दोन्ही एक्सपोर्ट पॅकेजिंग आम्ही जे एक्सपोर्टला जे वापरतो तेच सध्या आम्ही लोकल रिटेल मार्केटला पण आपण हे करतो आहे.
बरोबर.
आणि सध्या आम्ही दिल्ली, खाली बँगलोर, हैदराबाद जिथे मेन टायर 1 सिटीज आहे किंवा टायर 2 सिटीज आहे तिथे हा आंबा आरामात आमचा बाया कुरिअर पोचतो आहे.
ओके. अच्छा.
आणि हा सेम ब्रँड मँगोयम ब्रँड जर का तुम्ही रिकॉल केला, ही आपण TV commercials म्हणजे भारतात आपण पहिले आहोत, म्हणजे कोकण हा पहिला आहे ज्यांनी आपला आंबा TV कमर्शियलवर आपण हे केलेलं आहे.
अच्छा. बरोबर.
तर तसं हा पण एक मान कोकणालाच मिळाला आहे की फळांमध्ये पहिली TV commercial ad भारतात आपल्या कोकणातून झालेली आहे मँगोयम ब्रँडची.
सुपर. ओके. हा जर मालवणात जर पर्यटक येत असतील तर हा आंबा तुमच्याकडनं खरेदी करायचा असेल तर कुठे खरेदी करू शकता?
तर मालवणात येणाऱ्या पर्यटकांसाठी स्पेशल ऑफर असेल तर जो आमचा खर्च इथून मुंबई किंवा यांना पोचवायला जो होतोय तो डायरेक्टली बेनिफिट आम्ही इकडे वॉक इन कस्टमरला देऊ शकतो.
अच्छा. अच्छा.
तर इथे कुंभार माठला आपण चिपी एअरपोर्टच्या आधीच हे श्री स्वामी समर्थ पॅकेजिंग जे युनिट आहे तिथे तुम्हाला हा आंबा एकदम कमी दरात मिळेल मुंबईपेक्षा.
अच्छा. ओके.
आता एक पॉईंट फक्त कमर्शियल नसल्यामुळे आमचा एक इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणून जो ॲस्पेक्ट जो आहे, आणि मगाशी जो आम्ही आग्रहाची विनंती केली होती की आपल्या कोकणी माणसांनी परत इथे यावं, इथे पण रोजगार आपल्याला बनवता येतील आणि ते रोजगार बनवण्यासाठी कसं नवीन आपला जो युवक आहे तो सध्या जो लांब भरकटला आहे शेतीपासून, त्याला हे नवीन आधुनिक तंत्रज्ञान कसं त्याला मदत करता येईल ना, त्यासाठी आमचा तो एक प्रयत्न आहे.
नक्कीच.
फक्त कमर्शियलायझेशन एक ॲस्पेक्ट आहे, पण that is not the only aspect. Okay, it is one of the aspect. आणि जर का नवीन शेतकरी किंवा नवीन युवक जर का उद्या शेतीला, आंबा शेतकरीला परत वळला, मला वाटतं हे आमचं सर्वात मोठं यश असेल. मोर दॅन की किती आमचे आंबे विकले जातात आहे ना, त्याच्यावरून तो आमचं यश आम्ही मोजलं जाऊ.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. तर दादा, इथे आंब्याची खूप छान माहिती तर मिळालीच, पण तुमचं नेहमीच कोकणात येणं जाणं असतं आणि व्यवसायानिमित्त आंब्याच्या सीझनला तर तुम्ही असतात.
हां, हो, नक्कीच.
तुमचे जे जर्सी जे तुम्ही परिधान केलेले आहेत, घातलेले आहेत, ते देखील लोकलच आहेत, तर याचं कारण काय?
हो, <laughs> लोकलच आहेत. हो हो. हे आता आमचे मामा आहेत संजय लुडबे, त्यांचा माघ गणपतीला मोठा इथे मालवण पॉलिटेक्निकला मोठा एक हे असतो त्याचा, तर त्यांची हे जर्सी आहे.
अच्छा अच्छा, उत्सव असतो. ओके,
तर हे मुद्दामून आम्हाला हे घालायचे होते, कारण आम्हाला दाखवायचं होतं की हे जे सगळं हे लोकल आहेत आणि जर का आपला कोकणी मुलगा इथे करू शकतो, इकडच्या बरं मुलांनी हे करावं
बरोबर, नक्कीच. जर तुम्ही करू शकता तर इकडचा स्थानिक मुलगा का नाही करू शकत?
का नाही, आणि त्यांनी करावंच ही आमची इच्छा आहे.
नक्कीच,
म्हणजे कोण आपल्या कोकणी मुलांनी कशावरही डिपेंडंट राहावं नाही, हे आम्हाला एक आमच्या मनापासून एक इच्छा आहे.
बरोबर, नक्कीच
बरं ते आमच्यासाठी आमच्यावर काम करू किंवा इंडिपेंडेंटली स्वतःचाही करू, आम्हाला तुम्ही फोन केला आम्ही तुम्हाला सगळं मार्गदर्शन करू, कारण आम्हाला पण कोणीतरी मार्गदर्शन केलेलं आहे.
नक्कीच
म्हणजे आमच्या रत्नागिरीमध्ये एक उमेश लांजेकर सर म्हणून आहेत, विक्टर सर आहेत, ज्यांनी आम्हाला ह्याच्यासाठी मदत केलेली आहे.
नक्कीच नक्कीच. ओके, बरोबर
MSMBमध्ये तुम्ही गेला तर ते मिलिंद जोशी सर आहेत, वाघमोडे सर आता या जगात नाही आहेत, बट त्यांनी पण आम्हाला खूप मदत केलेली आहे.
बरोबर, नक्कीच
अशा लोकांनी जेवढं आम्ही तुम्हाला जे सांगितलं आहे, आम्ही ह्या लोकांकडून शिकलो आहेत, जसं त्यांनी आम्हाला शिकवलं, आम्हाला पाहिजे की हे ज्ञान सगळ्यांना मिळावं, तीच आमची छोटी विनंती आहे सगळ्यांसाठी.
नक्कीच नक्कीच. सो खूप सुंदर माहिती या व्हिडिओद्वारे आपल्याला मिळालेली आहे. नक्कीच या व्हिडिओद्वारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
नक्की.
तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
सणवार उत्सवांना देवाच्या रूपाने घरोघरी जाणे ही प्रथा वर्षानुवर्षे कोकणात सुरू आहे आणि अशा या आपल्या कोकणची अस्सल चव म्हणजे मँगो यमचे गोड आणि रसाळ हापूस आंबे. या आंब्यांच्या घरपोच डिलिव्हरीसाठी स्क्रीनवरील बारकोड स्कॅन करा किंवा पुढील नंबरवर व्हॉट्सॲप करा.